मेसाई जवळगा गावच्या सरपंचावर सुद्धा हल्ला झालेला आहे. सरपंच नामदेव निकमांना जाळण्याचा प्रयत्न केलाय. तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील ही घटना आहे. गाडीवर पेट्रोल टाकून ही गाडी जाळण्याचा प्रयत्न झालाय. तर मेसाई जवळगा इथल्या सरपंचावर सुद्धा हल्ला झालेला आहे. याही सरपंचाची हत्या करण्याचा प्रयत्न झालाय.
मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या. आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे मारून मग थोडं आम्ही फास्ट निघालो. पुढं पुढं निघतात असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला.
ज्या ठिकाणी अशी एक घटना माझ्या निदर्शनास आली त्या ठिकाणी मी त्या कर्मचाऱ्याला तात्काळ सस्पेंड केलेला आहे आणि माझ्या स्टाफला देखील या ठिकाणी मी अधिकाऱ्यांना आणि ह्या सूचना दिलेल्या आहेत की अशा स्वरूपाच्या आणि इतर देखील कोणत्याही जर घटना आपल्याला रिपोर्ट झाल्या तर तात्काळ त्या ठिकाणी दखल घ्यायची आहे आणि कठोर कारवाई त्या ठिकाणी करायची आहे, ह्या सूचना देण्यात आलेल्या. गुन्ह्यामध्ये BNSचे 110 तसंच 118 आणि 126 हे कलम लावून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
गृह खातं माननीय मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे की अशा कुठल्याही प्रकरणाला माफी नाही, अशा कुठल्याही घटनेला माफी नाही. त्यामुळं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आणि आमचं सरकार अशा प्रकरणामध्ये कडक कारवाई होईल, या प्रकरणामध्ये कोणी सुटणार नाही अशा भूमिका सरकारची आहे. सरकार पूर्ण क्षमतेने काम करत आहे आणि दोषीला योग्य शिक्षा मिळेल.